श्रीराम समर्थ. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे सेहेचाळीस. श्री महाराजांची काही पत्रे, पत्र क्रमांक बारा. गणपतराव दामले उत्सव कसा पार पडेल याबद्दल काळजी करीत तर आपली मनोवृत्ती कशी असावी हे सांगण्यासाठी हे पत्र लिहिले. श्रीराम भक्तिपरायण गणपतराव यांस आशीर्वाद. न सोडावा मनाचा धीर, मागे आहे रघुवीर. शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती तशी नाही बनली. आता वृत्ती राखावी रामापाशी, दुजी उठू न द्यावी त्यापरती. आजवर जे जे घडले ते प्रापंचिक पारमार्थिक असो भले, ते रामकृपेने झाले हे ठेवावे चित्ती. आता न सोडावा रघुपती. वयामानाने शरीर होते क्षीण, वागणे आहे फार जपून. देह आळशी न ठेवावा हे जरी खरे, तरी त्याची परिस्थिती ओळखून राहणे हे बरे. आता आपण झालो शरीराचे अधीन, हे वयोमानाने दृश्य भासत तरी भाव ठेवा रामापायी, ज्याला क्षीणता कधी आली नाही. सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम, मग काळजीचे उरले नाही काम. हे सर्व जुळते म्हणत राम राम. उत्सवाचा धाक हे नव्हे उत्सवाचे प्रेम. उत्सव व्हावा आनंदात, सर्वांना गर्क करावे रामनामात. उत्सवात न दुजे करणे काही, रामच सत्य हे प्रत्ययास येई. उत्सव तोच झाला साजरा, रामच सत्य सत्य वाटला भला. तुम्ही नका करू काळजीला, राम पार पाडील त्याला. तरी व्यवहाराने जे जे करणे ते ते प्रकृतीचे मानाने करावे. कोणाची तरी मदत घ्यावी, तो राम सर्व पार पाडील, काळजी न करावी. दृश्य वस्तूचा होतो नाश, याला मीही अपवाद नाही खास. तरी सर्वांनी घ्यावे नामस्मरण, व्हावे परमात्म्याचे आपण. सांगावे हे सर्वत्रास, कळावावा कळवावा माझा आशीर्वाद, कळावे हा आशीर्वाद. पत्र तेरा. चातुर्मासामध्ये बायका काहीतरी नियम करतात. एका बाईने आपण नियम नियम काय करावा असा प्रश्न श्री महाराजांना विचारला. त्याला उत्तर म्हणून हे पत्र लिहिले आहे. श्रीराम भक्तिपरायण सौ विमलाबाईस आशीर्वाद. ऐसा करावा काही नेम, जेणे जोडे आत्माराम. नेम असावा शाश्वताचा, जेणे राम कृपा करील साचा. नेम असावा वाचा मन, जेणे संतुष्ट होईल रघुनंदन. कर्तव्यात गुंतवावे शरीर, जेणे संतोषे रघुवीर.
सतीला नसे दुजे दैवत जाण, तिला पती एकच प्रमाण. न पहावे त्याचे दोषगुण, आपले कर्तव्य करावे जतन. पतिव्रता धर्म श्रेष्ठ भारी, वंदिताती संत महामुनी. आजवर झाल्या थोर थोर, ज्या झाल्या अजरामर. पती आज्ञा प्रमाण हेच मुख्य साध्वीचे लक्षण जाण. न बोलावे उणे पुरे, जे परमात्म्यास न आवडेल खरे. संतती व संपत्ती भगवत कृपेने ज्याची प्राप्ती, त्याचे करावे रक्षण. पण न गुंतू द्यावे मन. जे आवडेल पतीला पाही, तो तो आपला धर्मच राही. मनाने करावे भगवंताचे स्मरण, जेणे चुकेल जन्ममरण. अखंड राखावे समाधान, चुको न द्यावे अनुसंधान. काया गुंतवावी प्रपंचात, मन असावे रघुनाथात. प्रपंचात राखावी खबरदारी, मन लावावे रामावरी. त्याचा राम होईल दाता, न करावी कशाची चिंता. मुखी असावे नामस्मरण, हृदयात भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव. शुद्ध राखावे आचरण, पवित्रम अंतःकरण. मुखाने भगवंताचे स्मरण, त्यावर कृपा करील रघुनंदन. हा ठेवावा विश्वास, अनुभव येईल नक्की खास. पतीस करावे एकदा तरी नमन, रामरूप जाणून. त्याचे जाणावे मनोगत, तैसे वर्तणे हे आपले हित. नेम तुम्ही विचारला, थोडा बहुत सांगितला. ऐसा नेम ज्याचे घरी, राम उभा त्याचे दारी. आल्या अतिथा अन्न द्यावे, कोणास विनमुख न पाठवावे. राम करता हा ठेवावा भाव, कमीपणाला नाही ठाव. चातुर्मासात करावी सुरुवात, अखंड चालवावा हा हेत. थोडा नेम सांगतो काही, तो करुनिया पाही. घ्यावे भगवंताचे नाम, खात पीत करीत असता जाण. होईल तेवढे करावे, परमात्मा पुरे करील हे जाणावे. सर्वांस सांगावे आशीर्वाद, सर्वांनी जोडावा भगवंत हा आशीर्वाद. पत्र क्रमांक चौदा. आप्पासाहेब काडगावकर हे श्री महाराजांचे एकनिष्ठ भक्त होते. शिवाय ते चांगल्यापैकी वेदांती होते. त्यांनी एकदा पत्र लिहून अनेक प्रश्न श्री महाराजांना विचारले. मी कोण आहे याचा शोध कसा घ्यावा, जगात समाधान आहे की नाही, साक्षीत्व म्हणजे काय वगैरे प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी हे पत्र लिहिले. श्रीराम भक्तिपरायण आप्पासाहेब यांस आशीर्वाद. तुमचे पत्र मिळाले. पत्र वाचून तुमचे मनाची स्थिती बरी नाही असे वाटले. हे विकार औषधाने बरे होणारे नसतात, हे तुम्हास पक्के माहीत आहे.
प्रपंचाची धरता कास, दुःखची पावे खास. प्रपंचा परती नाही गती, कैसे समाधान राहावे चित्ती. प्रपंची समाधान जाण, न सापडे तेथून जाण. प्रपंच हाच आधार, प्रपंचवीण निराधार. ऐसी होई ज्याची वृत्ती, समाधान न ये त्याचे हाती. तुम्ही सुज्ञ भाविक जाण, एवढे ऐकावे माझे वचन. सर्व स्थितिलय करता एकच प्रभू, माझा राम त्राता. सर्वांचे उगमस्थान एक हे धरले ज्याने चित्ती, त्याला नाही कशाची भीती. रामाविण न पाहावे जग, समाधानाची खूण हीच सत्य. जे जे काही यावे ते ते रामापासून आले, हा ठेवावा भाव, दुश्चित न व्हावे मन. साक्षीत्वाने देहाचा प्रपंच पाहावा, अंतरी रघुनाथ भजावा. रघुनाथा वीण ठाण, सत्य सत्य नाही दुजा जाण. आता रामा एकच द्यावे, तुझे अनुसंधान टिकावे. देहाची गती प्रारब्धाचे हाती, ऐसे शास्त्र सांगती. परी न येई हे चित्ती, एकच जगती माझा रघुपती. मुखाने घ्यावे रामनाम, हृदयी परमात्म्याचे प्रेम. याहून दुजा न करावा विचार, हा ठेवावा निर्धार. दुष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती. भावे धरिता रघुपती, सर्व संकटे दूर जाती. वृत्ती असावी खंबीर, ज्याचा आधार रघुवीर. प्रपंची सुखाची अपेक्षा, वेश्येचे जैसे जाण पातिव्रत्य. दुर्जनाचे जैसे मन, पाषाणास न फुटे द्रव जाण. तैसे प्रपंची इच्छी जो सुख, जे आजवर कोणास न मिळाले, देख प्रपंचाचे दुःख जाण. ते मीपणा असल्याची खूण जाण. जगात वर्तावे, घरात असावे, व्यवहारात व प्रपंचात वागावे, परी न कोठे गुंतावे. फार दिवसांचा वृक्ष झाला, घरातील घडामोडी दिसती त्याला. जैसे तो न सोडी आपले स्थान, तैसे वागावे आता आपण. वृद्धपण आता आले, देहास व मनास कष्ट सहन न झाले. त्याने जो कष्टी झाला, राम न आठवे त्याला. एकच क्षण ऐसा यावा, जेथे सर्वाचे विस्मरण करून राम आठवावा. जोवर देहाची संगती, तोवर मी माझे ही वृत्ती. राहील अभिमानाला धरून, तेथे न राहे कधी अनुसंधान. काळोख अत्यंत मातला, घालवायला उपाय न दुजा सुचला. होता सूर्याचे आगमन, काळोख जाईल स्वतः आपण. तुम्ही विद्वान सुज्ञ विचारी जाण, वृत्ती अलग करावी सर्वाहून. आपले न गुंतवावे कोठेही चित्त मन. ब्रह्मानंद बुवांचे करावे अनुकरण, जो प्रत्यक्ष साक्षात तेथे जाण. विचाराव्या कठीण वाटा, जेणे सुलभ होईल व्यवहारी चालता. घ्यावे त्याचे दर्शन, सांगावे आलो आहे आपण.
तुम्हा तुझा होऊन राहील, आता दुसरे कोठे न पाहीन. प्रपंच दुःखरूप जाण फार, प्रपंचातील संकटे अनिवार. माझ्या बोलण्याचा करावा विचार, आता कष्टी न व्हावे फार. तुमच्या प्रकृतीस बरे वाटेल, काळजी करू नये. सर्वांस आशीर्वाद. यातील पुढील पत्र आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.